आपल्याला माणसाला जशी गती मिळाली आहे, त्या पद्धतीने आजाराला पण गती मिळाली आहे. मग माणसाच्या जीवनामध्ये तणाव आला, थकवा आला, ईम्यूनिटी डाऊन होते, अंग दुखतं, सकाळी झोपेतून उठू पण वाटत नाही, अशा अनेक तक्रारी माणसाला उद्भवतात. आणि ह्या तक्रारीतून सुटका पाहिजे असेल तर मग आपल्याला कोण मदत करतं? स्पिरुलिना मदत करतो. याचाही आपण एक टेस्टिमोनियल व्हिडिओ बघूया की कशा पद्धतीने हे रिकवर करतं बॉडीला. आपलं थकवा जातो, ईम्यूनिटी डाऊन असेल तर ईम्यूनिटी कशी बूस्ट होते, मजबूत होते, शरीराला एक नवीन ऊर्जा मिळते आणि अनेक आजारांपासून आपलं संरक्षण होतं. हा टेस्टिमोनियल व्हिडिओ आपण बघूया. व्हिडिओ कंटिन्यू करा. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, काही समस्या असेल तर कमेंट करून घ्या, किंवा तुम्हाला स्पिरुलिना पाहिजे असेल त्यासाठी दिलेला नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल पण करू शकता. बघूया, व्हिडिओ कंटिन्यू करा.
नमस्कार, मी माधुरी टीचर, अकोला येथे राहते. दिवसभराच्या कामामुळे मी इतकी तणावात राहायची की मला खूप थकल्यासारखं वाटायचं. भूक न लागणे, कोरडी त्वचा, परत माझा संपूर्ण शरीर दुखायचं, हातपाय दुखायचे. त्यामुळे मी एक दिवस माझी भेट रंगारी सरांसोबत झाली आणि रंगारी सरांनी मला स्पिरुलिना ह्या औषधीबद्दल सांगितलं, ह्या टॅबलेट्सबद्दल सांगितलं आणि जेव्हापासनं मी ह्या टॅबलेट्स घेतल्या आहेत तेव्हापासनं याचा रिझल्ट मला खूप छान भेटलेला आहे. आणि ह्या रिझल्टमुळे माझी त्वचा एकदम ग्लोईंग त्वचा होते, केस गळती थांबलेली आहे. शिवाय जो थकवा यायचा तो थकवा येत नाही आणि हे औषध खूप अतिउत्तम आहे. खूप चांगलं असल्यामुळे सर्वांनी एकदा याचा वापर करून बघावा असं माझं म्हणणं आहे. Thank you.
बघितलं टेस्टिमोनियल व्हिडिओ कशा पद्धतीने स्पिरुलिनाचे लाईव्ह रिझल्ट लोक घेत आहे, कशा पद्धतीने त्यांना आराम पडतोय. ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन लोक त्रासलेले आहे, अनेक डॉक्टर केले पण सोल्युशन मिळत नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय स्पिरुलिनानं. शरीराला सुख सोयी खूप आल्या पण तेवढेच आजार पण आले. आपल्याला फेअर अँड लवली पासून तर अनेक क्रीम असेल, अनेक गोष्टी आपण वापरतो, पण असं कुठलं सुपरफूड आपण वापरत नाही का ज्याच्यामध्ये माझं शरीर तंदुरुस्त राहील, निरोगी राहील, मला शुगर होणार नाही, बीपी होणार नाही, किंवा कुठल्याच आजाराने मी ग्रासले जाणार नाही. तर याच्यापासून जर सुटका पाहिजे असेल तर स्पिरुलिनाचा टेस्टिमोनियल व्हिडिओ आपण हा बघितलाच पाहिजे मित्रांनो.
तर म्हणजे कोणाला आजार असो नसो, म्हणजे निरोगी माणूस घेऊ शकतो आणि प्रतिकारशक्ती त्याची वाढते.
मग त्याच्यात मी तुमच्या संपर्कात आल्यानंतर तुम्ही या गोळ्या देतात असं मला माहिती झालं. मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून मी त्या गोळ्या मागवल्या.
साधारणतः एक 8-9 महिने झाले असेल, तर तुम्हाला त्या अगोदर काय प्रॉब्लेम वाटत होते शारीरिक?
म्हणजे असं झोपून राहावं, शारीरिक थकवा वाटायचा, काम करायची काम करायची इच्छा होत नव्हती, फ्रेशपणा वाटत नव्हता.
अच्छा, इम्युनिटी डाऊन, थकवा. अच्छा, आणि काही शुगर, बीपीचा काही त्रास वगैरे?
हो, शुगर, बीपी आहे. शुगरही नियंत्रणात असते या गोळ्यांपासून. माझी जवळजवळ जेवणाच्या नाश्त्याच्या आधी जी गोळी घ्यायची मी, ती गोळी आता बंद केली.
हां हां अच्छा, म्हणजे गोळी पण बंद झाली.
हो.
म्हणजे गेले 8-9 महिन्यापासून तुम्ही कंटिन्यू करताय?
कंटिन्यू, हो, गॅपच देत नाही. आता माझ्याकडे शिल्लक असल्यावर मी ऑर्डर दिली.
हे बघा, आता तुम्ही बघताय, हे 4 बॉटल कंटिन्यू हे एक महिना 2 महिन्यामध्ये मागवून घेतात.
हो.
तुमच्या व्यतिरिक्त कोणी फॅमिलीत वापरता का तुम्ही वैयक्तिक वापरता?
मी व्यक्तिगत वापरतो, पण माझ्या मुलीलाही सांगितलं आणि मिसेसलाही सांगितलं, घेत जा, ते कोणीही निरोगी माणसाने घेतले तरी चांगलं असतं.
ऊसाची भरभराट झाली, त्यापासून साखरेचं उत्पादन खूप वाढलं. पण हे उत्पादन वाढत असताना चलन, दळण वळण सगळ्याच गोष्टी वाढल्या, पण अनेक लोकांना शुगरनं ग्रासलं. लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजे साखर खाली तर शुगर होईल असं काही नाही आहे. शुगर होणं कधी कधी हे म्हणजे वंश परंपरागत पण असू शकतं, पण काहींना डायरेक्ट पण होते. मग शुगर कशी कंट्रोल करायची, याचे काय रिझल्ट मिळतात, स्पिरुलिना कसं उपयोगाचे आहे, याचा पण व्हिडिओ आपण बघणार आहोत.